चला तर मंडळी, आज आपण एकदम ठेल्यावर भेटतो त्यापेक्षाही चांगला ragda pattice घरच्या घरी बनवत आहोत. खूप कमी वेळामध्ये चांगला ragda pattice बनतो, सगळे अगदी आवडीने खातील. त्यासाठी इथे मी वाटाणा सकाळी 8 तासापूर्वी भिजत ठेवला होता. 8 तासानंतर खूप चांगला असा तो भिजला गेलेला आहे. आता आपण एका कुकरमध्ये सगळा वाटाणा काढून घ्यायचा आहे. वाटाण्यामध्ये मी इथे 2 बटाटे घालून घेणार आहे. त्याने जरासं ragda पण घट्ट होईल आणि रगड्याला चांगली चव पण येईल. 2 बटाटे साळून घेतले आणि अशा पद्धतीने बारीक त्याच्या खापा करून त्याच्यामध्ये त्याला टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते मी. पाणी टाकून झाल्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि इथे 1 चमचा मी तेल टाकून घेतलं आहे. तेलाने वाटाणा खूप लवकर शिजला जातो, बिलकुल सोड्याचीही त्याला गरज पडत नाही. आता गॅसवरती आपल्याला याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 5 शिट्ट्यांमध्ये एकदम छान असा वाटाणा शिजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित मस्त असा वाटाणा शिजला गेलेला आहे. बिलकुल सोड्याचा वापर केलेला नाहीये. मीठ आणि तेल टाकलं की बरोबर योग्य प्रमाणामध्ये वाटाणा शिजला जातो. तर आता वाटाण्याला खूप जास्त फेटत बसायचं नाही, मॅशरने तर बिलकुल मॅश करायचं नाही. आपल्याला पूर्ण त्याच्यामधला वाटाणा तसाच ठेवायचा. फक्त जे बटाटे आहेत ते थोडेसे मी इथे चमचा म्हणजे जी पळी आहे त्या पळीच्या मदतीने थोडेसे मॅश करून घेते. आता आपण ragda बनवून घेऊ. त्यासाठी इथे पॅनमध्ये 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि इथे आता मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते ते घालून घ्यायचे. व्यवस्थित परतायचे. थोडंसं ब्राऊन कलर आला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. थोडंसं याच्यामध्ये मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता यानंतर मी मीठ टाकणार नाही आहे, कारण आपण वाटाणा शिजताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं. आता याच्यावर मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. एक वाफ निघाल्याच्या नंतर आपला टोमॅटो एकदम व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर आता त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी इथे मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. घरी बनवलेला जिरा पावडर आहे, भाजलेली जिऱ्याची पावडर पाव चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि तिखट मिरची पावडर टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा. बाकी मी दुसरे कुठलेही याच्यासाठी मसाले वापरलेले नाही आहे. तर अशा प्रकारे हे सगळे मसाले मिक्स झाल्याच्यानंतर आपण ते पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण जो ragda बनवला होता तो टाकून घ्यायचा आहे.
ragda टाकून झाल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. आता आपल्याला घट्ट आणि पातळ बघून घ्यायचा, तर जरासा घट्ट आहे कारण तो थंड झाल्यावर अजून घट्ट होतं, तर मी इथे अजून याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम पाणी टाकल्याच्या नंतर मिक्स करायचं, घट्ट पातळ चेक करून घ्यायचं. तर पाहू शकता एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही, एकदम व्यवस्थित झाला आहे. उकळी आली की याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकण ठेवून आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता आपला ragda तयार झालेला आहे. पेटीसाठी मी इथे 5 बटाटे उकडून घेतले. याला मॅशरने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे, किसून घेतले तरीही चालतात. आता इथे आपला बटाटा मॅश झाल्याच्या नंतर मी 7 स्लाइस ब्रेडचे घेतलेले आहेत. आता ब्रेड आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपल्याला ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. ब्रेड क्रम्स बनवून झालेले आहेत, तर याच्यामध्ये असे घालून घ्यायचं ब्रेड क्रम्स. आणि आता आपल्याला हे मसाले मी इथे मेन्शन केलेले आहेत. भाजलेली जिरा पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, तिखट लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एकदम व्यवस्थित आपण पिठाचा गोळा करतो अगदी तसंच, बिलकुल इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाणीचा बिलकुलही वापर न करता एकदम छान असा याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर आता मस्त असा गोळा तयार झालेला आहे. याला बिलकुल नाही भिजून दिला तरीही चालतो. लगेच याचे गोळे तयार करून घ्यायचे, बाजूला ठेवून देण्याची काही गरज नसते 5 ते 10 मिनिटं. आता मी इथे पेढे, मोठ्या पेढ्यासारखे असे गोळे तयार करून घ्यायचे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, एकदम मीडियम साईजचे असे गोळे तयार करायचे. तर अशाच प्रकारे बाकीचे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे सगळे गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे सगळे pattice बनवून तयार झालेले आहेत. इथे एक पॅन मी तापत ठेवला आहे, त्याच्यावरती तेलाने छान त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि आपण आता याच्यावरती pattice भाजून घ्यायची. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला सगळे pattice एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. याला साईडनी तेल सोडायचं, वरतूनही तेल लावायचं, म्हणजे नंतर पलटी केल्याच्या नंतर वडे खाली चिटकले जाणार नाहीत.
एका साईडने छान असे वडे भाजले गेले की त्याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्याही बाजूने असंच आपल्याला थोडंसं छान असे भाजून घ्यायचे आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. आता हे पलटून घ्यायचे. जी बाजू चांगली भाजलेली आहे ती वरती घ्यायची आणि जी लाईट बाजू भाजली होती ती खाली तसाच तवा थोडासा गरम ठेवायचा, म्हणजे छान असे कडक होतील. आता इथे आपण प्लेटिंग बनवून घेऊया. तर आपला ragda आणि pattice तयार झालेले आहे. आता मी चटण्या ऑलरेडी बनवून ठेवलेल्या होत्या, त्याचा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर आता हे आपण pattice घेतले का प्लेटमध्ये थोडेसे दाबून घ्यायचे चमच्याने आणि त्याच्यावरती ragda सोडून घ्यायचा. इथे हिरवी चटणी टाकून घ्यायची आहे. चटणी थोडीशी घट्ट झाली होती, थोडंसं पाणी टाकल्यावर मी थोडी पातळ करून घेतली तिला. आणि आता गोड चटणी टाकायची. मला गोड चटणी खूप आवडते जास्त, याच्यामध्ये तिखट गोड छान लागते. तर मी इथे 3 चमचे इतकी गोड चटणी टाकून घेतली आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. इथे मी बारीक शेव वापरली आहे, बारीक शेव टाकून घ्यायची आहे. मक्याचे पोहे होते ते तळून घेतलेत, तेही छान टाकून घ्यायचे, म्हणजे खाताना एकदम छान असा क्रिस्पी क्रिस्पी म्हणजे आपल्याला जाणवतो. आणि मस्त असा आपला ragda pattice तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा घरी कसा तुमचा घरी कसा बनतो मलाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.